चटणी बनवत आहो आता. मिरची
मिरची मस्तपैकी जबरदस्त चटणी बनते मित्रांनो, मीठ टाकून. मित्रांनो, चटणी कोणत्याही प्रकारची असेल टेस्टी बनवण्याचा एक मार्ग आहे, सोपा मार्ग आहे, गावरान पद्धत आहे. लई लोकांना माहीत नसतात ते पद्धत, तुम्हाला सांगतो मी आता. आता हे चटणी काढणं होऊ द्या, तुम्हाला सांगतो.
हाय घेऊन जाऊ नये का आणतो पाच.
आता बघा मित्रांनो, तुम्हाला जे गोष्ट मी सांगितली होती ते आता सांगतो पहा. काय करताय का सुमित्रा?
हे डाल आहे ना, नाव कामी निघून गेल्या तर सगळे लावत आहे, याला तार बांधा लागते.
असं का?
हो
हो, याने असं लावलं तर मग ते चांगलं बनते, टिकाऊ बनते झालं.
हो, ते बकऱ्याला चारा मांडा लागते ना, तर नाना कामी निघून गेले.
हो हो हो, बकरी मोडून टाकते ना मग. आणि इकडे का म्हटलं बा स्वयंपाकाचं?
तिकडे भात मांडला आणि ते वालकडीची सोडी आहे मांडून भाजी बनवाले.
असं का? हां हां.
स्वयंपाक करायचा आहे ना.
मिरची तर आणली होती तुम्ही, कुठून आणली होती मिरची?
हो, मिरच्याला गेलती ना काल मी ना,
मस्त आणली मिरची हे कमी.
ताजे ताजे मिरची आणले काल वावरातले.
हो, मस्त मिरची आहे, ठोकोळ ठोकोळ मिरची आहे मित्रांनो, बघा मस्त मिरची आहे, चांगली चटणी बनवतो मग मस्तपैकी.
हो हो हो,
आणि हे तीळ
तीळ टाकून चटणी बनवत थांबा.
तीळ टाकून चटणी बनवायची आहे का?
हो
बरं, मग मस्त खाला ते. मग एक दिवस प्रेक्षकाला दाखवू आपण चटणी का.
हो हो.
आता घरी आहे मित्रांनो.
आता हे
आता हे सुमित्रा ठीक करते डाल.
ना हे कामी निघून गेल्या, हे आता पाडरायले बांधा लागते ना, चारा गिरा बांध टाका लागते याच्यात डाल्यात, आणि तसं करून याला बेंडा लागते पाडरायले लहानवाल्या.
हो हो
तर त्यासाठी मी चांगली बनवत हवा आता.
हो, भेटायला लागतेस.
नाव
नवीन घेणं का माती परत ते कमी महाग राहते का ते?
कामी निघून गेल्या
250-300 राहते का 500 राहते का हे झालं?
असे डाले.
परवा आम्ही गेलतो ना, मी गणेश, किती, हां 500 रुपये जोडीमध्ये एक डालं, दोन डाले 500 रुपये जोडीमध्ये.
हां हां, हो का, हो का,
पहा आता एवढे महाग आहे.
मागच आहे डाले.
आणि एका वर्षात जाते आणि पतले पतले कामटी लावते, लवकर लवकर गेले पाहिजे म्हणते, आणि लहान लहान कामटी लावते, मग पुन्हा डबल पुढे ही पुन्हा आले पाहिजे म्हणते आम्हाला घ्यायला, आमच्याकडे घ्यायला.
आमच्या झाडीमध्ये आहे ना असे डाले सस्ते भेटते इकडे हां, आमचा बाबा बनवे पहिलं, आता काही बनवत नाही, आता म्हातारे झाले ना.
मग जाडवाल जाते तिकडून तिकडे गेलं का आणायला लागते एक दिवस डाले का भेटेल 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 काय आता?
हो, लग्नाला गेलं का आणाले होते, लग्नाला गेलं का असं आता बाजाई घेऊन जा म्हणे बाबा, एक बाजाई घेऊन येऊ लाकडी.
हां, लग्नाला गेले आणू का? मित्रांनो, आमच्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करत जावा. हे
असेच आमचे व्हिडिओ पाहत जावा, आमचे ब्लॉग
आता हे सुमित्राचं चॅनल आहे, Sumitra mohitkar नावाचं. याच्यामध्ये लहान लहान छोटे छोटे व्हिडिओ येत राहते, असे असे मोठाले येत राहते. शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकतो आम्ही, तर
तुम्ही पाहत जावा, आम्हाला लाईक करत जावा, आमच्या चॅनलले
सपोर्ट करा तुम्ही.
कमेंट करून सांगत जावा कसा वाटला.
कसा झाला व्हिडिओ आपलं, कसं काय चुकलं, काय चुकलं, जमलं काय, सर्व काही आम्हाला सांगत जावा मित्रांनो.
आता ह्या छोटासा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला.
हे बाय ठीक झालं का आता दादा?
झालं झालं का?
हो
बघा तुम्हाला दाखवत आहे आता हे. हे बघा, याचा आम्ही स्वयंपाक करतो आता. हे थोड्या वेळानं भाज्या माझ्या बनवतो. आणि हे बघा, हे आमचं धनगरी जीवन, आमच्या शेळ्या बकऱ्या हा इकडं घरासभोवतालचं असं मस्त सुंदर वातावरण आहे. पावसाळी वातावरण तर मस्त दिसते. बघा मित्रांनो, असं आता आहे आता आमचं. आणि तुम्हाला दाखवतो बा आता तिकडली खोली. आता लई दिवसांना प्रयत्न करून आम्ही खोली बांधली. बघा आता ही आमची खोली, नवीन खोली आहे. थोडासा कापूस राहिला एकाचा. बघा मित्रांनो, 10 क्विंटल झाला फक्त कापूस. आणि हे बघा, हे असं आहे सर्व काही गचाटा मचाटा ठेवल्यासारखंच आहे. तुरी ठोकून आणल्या, तुरी उडवायच्याच आहे. 2-3 कुळे होते काका तुरी. असे हे आमचं घर आहे मित्रांनो.
झालं.
बनलं नाही?
हे बाय
बनलं खरं. हो दे, हो दे मग.
पूर्ण कामी निघून गेल्या होत्या.
हो हो. का करता आता?
चटणी बनवत हवा आता.
बनव बनव मस्त पैकी चटणी.
हे लसण चंदत हवं. हे बाय लसण आणि हे तीळ भाजून घेतले, मिरचे.
हो हो. लसण चंत आहे. मिरची मस्तपैकी जबरदस्त चटणी बनते मित्रांनो. पाचवा व्हिडिओ संपूर्ण. मित्रांनो, आम्ही लई प्रकारच्या चटण्या केल्या आमच्या गावाकडच्या गावरान खास चटण्या. आमचं मोठं चॅनल आहे, लोकप्रिय चॅनल आहे आमचं कुटुंब vlogs. या चॅनलची लिंक व्हिडिओच्या खाली देतो. त्या चॅनलवर मस्त व्हिडिओ आहे. आणि 100, 150, 125 का कमीच आहे का? शाळेतले व्हिडिओ पकडून 100-150 आहे. अंदाजे मी सांगता, एवढ्यातच आपले व्हिडिओ आहे.
आता हे धुवून घेता मिरचे, कालच आणले वावरातून.
बघा आता मस्त लागते मित्रांनो चटणी. अनेक प्रकारच्या चटण्या आमचं कुटुंब vlogs या चॅनलवर.
रानामध्ये गेलते मिरचे तोडाले काल,
हां, लोकांच्या रानामध्ये
ते मिरचे आणले लोकांच्या रानात गेलती.
मस्त लागते मित्रांनो चटणी खायले. आपले हे तीळ टाकून तुम्ही खाल्ली का अजून तरी सांगा, तीळ टाकून चटणी. आणि आमचे व्हिडिओ मित्रांनो या चॅनलला सपोर्ट करत जावा, संपूर्ण व्हिडिओ पाहत जावा, लाईक करत जावा, कमेंट करत जावा मित्रांनो. कारण तर आम्ही कठीण परिस्थितीमध्ये जीवन जगत आहोत. बघा हे आता सुमित्रा कांडत आहे आता मस्तपैकी, पाहून घ्या आता तुम्ही जबरदस्त. आता आता आज पुन्हा कोणाचं काम आहे तो
त्याच्याच हे लावायचे आहे वांगे हे हो
वांगे लावायचे का? असं का?
मित्रांनो सुमित्रा जाते वांगे लावायला काय काय काहीतरी. आणि आमचे काय ते बकऱ्या चारण्याचं काम राहते, व्हिडिओ एडिट करायचं काम राहते, असं तसं आता आमचं काम राहते. हेच मित्रांनो खोली आमची बघा, हे छोटीशी खोली आमची. 15 वर्षे आम्ही खोपडीमध्ये राहिलो मित्रांनो. आमचं एक चॅनल आहे मार्गदर्शन गुरुजी नावाचं, त्याच्यावर सर्व ते व्हिडिओमध्ये दिसते आमची खोपडी कशी होती ते पहिले खोपडी दिसतेच त्या जुन्या व्हिडिओमध्ये. तर 15 वर्षे जाऊन तोंडाने खिळा मारला आणि हे कशी तरी खोली बांधली होती. हे खोली झाल्यावर पुन्हा 2-3 वर्षानंतर पुन्हा गेल्या वर्षी तिकडली खोली बांधली. मग अशी तुम्हाला दाखवली पा, ते खोली बांधली पुन्हा. बघा आता चालू आहे मस्त पैकी आता. मित्रांनो चटणी कोणत्याही प्रकारची असन टेस्टी बनवण्याचा एक मार्ग आहे, सोपा मार्ग आहे, गावरान पद्धत आहे. लई लोकांना माहीत नसतात ते पद्धत, तुम्हाला सांगतो मी आता. आता हे चटणी काढणं होऊ द्या, तुम्हाला सांगतो. एक विशिष्ट तऱ्हेचा ॲटम आहे, भेटते प्रत्येक ठिकाणी भेटते, तुमच्या गावालाही भेटते, शहरामध्ये भेटते. आता दाखवतो थांबा, पहिले हे काढू द्या, फक्त पाहता व्हिडिओ संपूर्ण आणि मग आणि आमची चटणी कशी बनली सांगा मित्रांनो.
हे असे
आता बघा हे आता हे बघा, हे ओबड धोबड काढून घेतलं सुमित्रानं.
धबड धबडच काढून घेतली ठोकळ ठोकळ.
आता पाहून घ्या तुम्ही. आता आता
आता तीर कांदो.
आता तीळ काढते. आता तीळ काढणे झाल्यावर तुम्हाला सांगतो मी एक पद्धत, म्हणजे त्या पद्धतीत तुम्ही चटणी बनवली एवढी टेस्टी लागते मित्रांनो, काही बोलत काम नाही, शब्दात नाही वर्णन करू शकत एवढी टेस्टी लागते. गावरान पद्धत आहे. तीळ काढणे होऊ द्या आणि मिक्स करू द्या. का पद्धत वापरतो आम्ही ते पहा फक्त तुम्ही शेवटपर्यंत. झालं काढणं,
हो, भाजून घेतले तीर. हे आता लवकर कसले.
भाजून घेतले, हो भाजून घेतले, मस्त लागते. हां म्हणजे नाही का त्याच्या वावरामध्ये आता त्याला पाहत नाही का
हाय. हाय, घेऊन जाऊ का आणतो पाच.
त्याची नाही देत नाही तू
हो, ते ठोकरवाले मुरी आहे, बारीकवाले त्यानं विकले.
असं का?
आता ठोकरवाले मुरे कोणी घेत नाही ना, घेऊन जा म्हणते बाईले.
हां हां ते घेऊन जा म्हणे आता.
हो,
बघा हे काढलं पा, बघा हे अशा प्रकारे आता काढून घेतलं.
आता हे काढलं तिराचं,
बघा आता हे बघा, आता बघा मित्रांनो, तुम्हाला जे गोष्ट मी सांगितली होती ते आता सांगतो पा.
हे वाला मीठ.
आता हे बघा, हे झाले मिरची काढून, हे झाले तीळ भाजलेले. आता हे बघा, हे मीठ कोणतं पहा, आता पाहून घ्या तुम्ही. आता हे सैंधव मीठ आहे. सैंधव मीठ टाकून चटणी केली ना, एवढी टेस्टी लागते मित्रांनो, अप्रतिम चव येते. टाक आता कोण घ्यायला
आता हे चवीपुरतं मीठ टाकत आहो मी.
बघा, आता हे मीठ टाकलं सुमित्रानं. आता मित्रांनो हे चटणी आपण गरम केली ना चांगली लागते, नाही केली गरम तरी चांगली लागते. आता आम्हाला घाई आहे, कामं धामं लई आहे आमचे, आता काही आम्ही गरम करत नाही का तेव्हा नाही करत ना, कसेच खातो मित्रांनो आम्ही चटणी.
नाही करत. हे
तर
तीळ टाकले ना तर तिळाचं आता म्हणून आम्ही
हो, आता मला पटकन हा व्हिडिओ पाठवायचा आहे, म्हणून मी आता हा व्हिडिओ पटकन जागा राहत नाही फोनमध्ये, तर काढता काढता कटला होता, मग डबल टिबल काढला हा व्हिडिओ. पुन्हा कसं तरी जोडतो आता, मोठा काढला तर पुन्हा जागा राहत नाही. तर तुम्हाला जेवताना काही दाखवत नाही या व्हिडिओमध्ये, कृपया. जेवताना आमचे लय व्हिडिओ आहे, आमचं कुटुंब vlogs या चॅनलवर आहे. तर हे आमची कशी चटणी कशी बनली तर कृपया सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि आमचे असेच गावाकडचे vlogs पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा.
पहा आता.
भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.